मांजर आडवं गेलं तर आपण ज्या कामासाठी घराबाहेर पडलो ते काम होत नाही, यासह अनेक अंधश्रद्धा समाजमान्य आहेत. त्याचप्रमाणे मारवाडी हे चिक्कू किंवा कंजूस असतात ही देखील अंधश्रद्धा बऱ्याच काळापासून काहींच्या मनात पक्की बसवली गेली आहे. तुम्ही कोणाच्याही समोर केवळ मारवाडी हा शब्द उच्चारून बघा, त्यांच्या डोळ्यासमोर हमखास मारवाडी शब्दाला निर्माण झालेला समानार्थी शब्द येणार, तो म्हणजे उद्योगशीलता. अंथरूण पाहून पाय पसरावे अशी एक मराठी म्हण आहे. त्याचा प्रत्यय मारवाडी लोकांकडे पाहिल्यावर आपणास येतो. जेथे खर्च करायचा तेथे दणक्यात खर्च करणार, परंतु त्याच वेळी दररोज उद्योग व्यवसायातून झालेल्या उलाढालीतील अर्थकारणात एका पैसा जरी हिशोब लागला नाही तरी रात्रीचा दिवस करणार, ही त्यांची वृत्ती आहे. नमस्कार, मी अनुराधा कोळी, आपण पाहताय सत्यवेध. आजही मारवाडी म्हटले की मोठे उद्योगपती व त्यांनी मिळवलेली संपत्तीच डोळ्यासमोर येते, परंतु हे यश संपादन करण्यासाठी त्यांनी घेतलेले कष्ट दिसत नाही. मारवाडी शब्द आपण सर्रास वापरतो. आजकाल तर बहुतांश शहरात उद्योगानिमित्त मारवाडी वसले आहेत, परंतु मारवाडी हे नाव कुठून आलं हे किती जणांना माहित आहे? आपल्याकडे रत्नागिरी, चिपळूण, राजापूर, देवरुख, गणपतीपुळे आदी भागातून कोणीही इतरत्र गेला तरी त्याला कोकणी या नावाने ओळखतात किंवा सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर आदी भागातून अन्यत्र गेलेल्या व्यक्तींना घाटी म्हणून ओळखतात. त्याचप्रमाणे मारवाडी या शब्दाचा आहे. राजस्थानमधील मारवाड या प्रांताअंतर्गत बाडमेर, जोधपूर, पाली, जालोर आणि नागौर हे जिल्हे येतात. या प्रांताची भौगोलिक रचना पाहिल्यास रणरणते तापमान आणि कमी पाऊस, थोडक्यात वाळवंटच. साहजिकच दररोजच्या जीवनात कष्ट हे अंगवळणीच पडलेले असतात. मारवाडी याची ओळख प्राचीन काळात मरुदेश अशीही होती. मारवाड या प्रांतातून जे कोलकत्ता येथे उद्योग व्यवसायासाठी गेले त्यांना मारवाडी या नावाने ओळखले जायचे. कालांतराने राजस्थानमधून आलेल्या कोणाही व्यक्तीस सर्वसामान्य माणूस मारवाडी म्हणूनच ओळखतो. त्याप्रमाणे मारवाडी ही जात नाही हे लक्षात घेतले पाहिजे, तर तो समूह आहे. मारवाडी समूहाची बोलीभाषा मारवाडी आहे. मारवाडी भाषा ही हिंदी भाषेशी मिळती जुळती असून ती देवनागरी पद्धतीने लिहिली जाते. राजस्थानमधील प्रमुख भाषांपैकी एक भाषा म्हणून ती ओळखली जाते, परंतु तिला अद्याप राजमान्यता मिळालेली नाही. काही महिन्यांपूर्वी बिकानेर येथील भाजपाचे खासदार अर्जुनराम मेघवाल यांनी मारवाडी भाषेस संविधानाच्या आठव्या अनुसूचीमध्ये समाविष्ट करण्यासाठी प्रयत्न केले, परंतु हिंदी भाषिकांचा विरोध असल्याने ते अयशस्वी ठरले. मारवाडी भाषेला राजमान्यता नसली तरी एकमेकांशी बोलण्यास त्या समूहातील लोक मारवाडी भाषेसच प्राधान्य देताना दिसतात. महत्त्वाचं म्हणजे भाषेचा अडसर त्यांच्या उद्योग व्यवसायाच्या आड कधीही आलेला नाही.
जेथे जातील तेथील भाषा आत्मसात करून तेथील लोकांशी स्नेहपूर्ण संबंध ठेवणे ही तर समूहाची खासियत आहे. त्यांचं आवडतं जेवण शाकाहारी. स्वयंपाकात तुपाचा मुक्त हस्ते वापर करण्यात त्यांचा हात कोणीही धरणार नाही. दाल बाटी चुरमा हा त्यांचा खास आवडीचा पदार्थ. आज मारवाडी समूह उद्योग व्यवसायात टॉप टेन मध्ये आहेत. त्यामागे त्यांचे कठोर परिश्रम आहे. मारवाडी समूह उद्योग व्यवसायाच्या विस्तीर्ण अवकाशात उंच भरारी का घेतो हे समजून घेणं महत्वाचं आहे. उद्योग हा त्यांचा स्थायी भाव आहे. थोडक्यात मारवाडी समूहातील बहुतांश जण नोकरी करण्यापेक्षा इतरांना नोकरी देण्यास प्राधान्य देताना दिसतात. त्यांना पूर्व परंपरेने उद्योग कसा करायचा याची शिदोरी वाडवडिलांकडून मिळालेली असते. एकविसाव्या शतकात देखील अजूनही आमची शाखा कोठेही नाही असे अभिमानाने सांगण्यात धन्यता मानतात. परंतु मारवाडी आपला व्यवसाय वृद्धिंगत कसा होईल, थोडक्यात एका शाखेच्या अनेक शाखा कशा होतील या दृष्टीने नेहमी कार्यरत असतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. वायफळ खर्च करणे हे एका परीने स्वतःचीच आर्थिक हानी करण्यासारखे आहे याची जाण असल्यामुळेच ते पैसा काटकसरीने वापरताना दिसतात. बहुधा त्यामुळेच त्यांना चिक्कू मारवाडी असं काही जण म्हणतात, परंतु तो मूर्खपणा आहे. अद्यापही त्यांच्याकडे विभक्त नव्हे तर संयुक्त कुटुंब पद्धती अस्तित्वात असल्याने कौटुंबिक समारोह प्रसंगी त्यांच्या एवढा खर्च कोणीही करताना दिसत नाही. याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. एखाद्या सामाजिक कार्याचे महत्व त्यांना पटलं की देणगी देण्यात ते कधीच हात आखुडता घेत नाहीत. याचा अनुभव अनेकांनी घेतला सुद्धा असेल. कित्येक जण जीवनात अयशस्वी होतात याचं महत्वाचं कारण म्हणजे ते योग्य वेळी योग्य निर्णय घेत नाहीत. धाडसानं निर्णय घेणं हा गुण समूहाकडे वंश परंपरागतच आलेला आहे. जास्तीत जास्त काय होईल तर निर्णय चुकेल आणि नुकसान सोसावं लागेल. सारासार विचार करून तातडीनं निर्णय घ्यायचा व मार्गक्रमण करत राहायचं ही त्यांची वृत्ती सर्वांनाच मार्गदर्शक आहे. फायदा तोटा अशा दोन्ही बाजूचा विचार केलेला असल्याने पश्चाताप करण्याची वेळ त्यांच्यावर फारशी येताना दिसत नाही. परिणामी आज उद्योग क्षेत्रात मारवाडी समूह अग्रस्थानी असल्याचं दिसतं. Bajaj Auto, Hindalco Industries, UltraTech Cement, Shree Cement, Jindal Steel, Idea Cellular, Lupin, J S W Energy, Future Retail, Bajaj Finance, J K Tyres, Supreme Industries, C A T Tyres, Videocon, Arcelor Mittal, S R समूह, रेमंड आदी प्रमुख कंपन्या मारवाडी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या व्यक्तींनी स्थापन केल्या आहेत. यामध्ये लक्ष्मी मित्तल, शशी रुईया, वेणुगोपाल धूत, गौतम सिंघानिया, कुमार मंगलम बिर्ला, राहुल बजाज, नवीन अग्रवाल, नवीन जिंदाल, अग्निवेश अगरवाल, देशबंधू गुप्ता, हर्ष गोयंका आदी मान्यवरांचा समावेश आहे. जिद्द, आत्मविश्वास, कार्यप्रवीणता आणि निर्णय घेण्याची क्षमता या चतुसूत्रीवर मारवाडी समूहानं विविध क्षेत्रात उत्तुंग यश संपादन केलं आहे. भविष्यात ज्यावेळी मारवाडी समूहास कोणी चिक्कू मारवाडी असं म्हणताना तुम्हाला आढळल्यास त्याला एकच प्रश्न विचारा, तुला मारवाडी या शब्दाचा, समूहाचा, त्यांनी उभारलेल्या उद्योगांचा इतिहास माहिती नसताना बाष्कळ शब्दप्रयोग वापरणं योग्य आहे का?
व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.